जय शिवराय शेळीपालक मित्रांनो, बकरी ईद हा सण आता जवळ येतोय. 17 जूनला बकरी ईद आहे आणि बकरी ईदचा हा सण शेळीपालकांसाठी खूप महत्त्वाचा असतो, कारण शेळीपालकांच्या आयुष्यामध्ये खूप उलाढाली घडवणारा आणि शेळीपालन व्यवसायामध्ये एक खूप मोठ्या आर्थिक उलाढालींचा असणारा असा हा सण असतो. या सणाच्या निमित्ताने मुस्लिम समाजाला वेगवेगळ्या वजनाचे किंवा वेगवेगळ्या क्वालिटीचे बोकड कुर्बानीसाठी लागतात. त्यामुळं हे कुर्बानीचं जे मार्केट आहे किंवा ईदचं जे बोकडांचं मार्केट आहे हे खूप मोठं आर्थिक उलाढाल करणारं असं मार्केट असतं. त्यातून शेळीपालकांना एक चांगला प्रकारचा फायदा होत असतो. सर्वसामान्य शेतकऱ्यांना 1, 2, 3, 4 बोकड ज्यांच्याकडे असतात त्यांच्या विक्रीतून त्यांना एक चांगला फायदा मिळत असतो. त्यामुळं आज आपण बोकड पालन, ईदचं जे बोकड पालन असतं त्या संदर्भातच आजच्या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत. त्या बोकडांचं संगोपन, त्यांचं मार्केट या संदर्भात आपण आज चर्चा करूया. त्यामुळं तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मित्रांनो, मी योगेश मनसुख आपल्या ऑर्गॅनिक शिवार या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं मनापासून स्वागत करतो. आपण आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आपल्या चॅनलवर शेळीपालन संदर्भातले आणि सेंद्रिय शेतीच्या संदर्भातली जे सगळे व्हिडिओ, माहितीपूर्ण व्हिडिओ जे आपण आपल्या चॅनलवर टाकत असतो ते व्हिडिओ आपण सर्वांनी आवर्जून नक्की पहा. आणि शेळीपालनाविषयीच्या आपल्या काही संकल्पना असतील किंवा आपलेही काही त्याच्यामध्ये शंका असतील तर आपल्या त्या शंका आपण आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवू शकता. ईद मार्केटच्या बोकडांसंदर्भात जे माहिती पसरवली जाते व्हिडिओच्या माध्यमातून किंवा पोस्टच्या माध्यमातून सोशल मीडियाद्वारे की 1 लाख 1.5 लाखाचा बोकड वगैरे, तर ह्या गोष्टीमध्ये तथ्य आहे, परंतु या गोष्टी फक्त सिलेक्टेड बोकडांच्या बाबतीत आहेत. त्या बोकडांना एवढी किंमत येण्याचं कारण असतं की त्या बोकडांचे ब्रीड, त्यांची शारीरिक ठेवण, त्यांची रचना, त्या बोकडांचा एक रुबाब, एक पर्सनॅलिटी आणि त्यांचं वजन ह्या गोष्टी त्याच्यामध्ये मॅटर करत असतात. अशा सिलेक्टेड लोकांनाच बोकडांची किंमत 1 ते 1.5 लाख या दरम्यान मिळते. ती बोकड घेणारे एक सिलेक्टेड कस्टमर मार्केटमध्ये असतात. परंतु मित्रांनो, जी कस्टमर रेंज बोकडांच्या बाबतीमध्ये ईदच्या मार्केटमध्ये असते तर त्याच्यामध्ये 3 कॅटेगरीमध्ये काम चालतं. एक तर ही 1-1.5 लाखाची जी बोकडं असतात तर त्यांच्या मार्केट असतं. दुसरी गोष्ट असते की एक 50 ते 60, 40, 45, 55, 60 ह्या रेंजमध्ये जे बोकड असतात त्यांचं मार्केट असतं. पण त्यांची एक विशिष्ट वजन वाढ आणि ब्रीड लाईन वगैरे असतात, त्यांचा एक कस्टमर आहे. हे ह्या 40,000, 45,000 ते 50-55 हजार किमतीपर्यंतचे बोकड घेणारा एक कस्टमर वर्ग आहे. पण त्याच्या खालोखाल मित्रांनो 25 ते 40च्या कॅटेगरीमध्ये कस्टमर्स असतात. 25,000 ते 40,000 किमतीपर्यंतचे बोकड ज्यांना परवडतात असे बोकड घेणारे कस्टमर्स मार्केटमध्ये खूप असतात. आणि सर्वात जास्त मागणी जी असते मार्केटमध्ये ती असते 18 ते 25,000, 18,000 ते 25,000 दरम्यान जे बोकड असतात ते म्हणजे 40-45 किलो वजनापासूनचे 50 किलो वजनापर्यंतचे जे बोकड असतात ते 18 ते 25,000 या किमतीमध्ये मार्केटमध्ये विकले जातात ईदला. तो त्या कॅटेगरीमध्ये बोकडांची मागणी खूप जास्त असते, कारण कोणत्याही समाजामध्ये उच्चभ्रू किंवा आपण ज्याला श्रीमंत किंवा मध्यमवर्गीय म्हणू शकतो अशी कॅटेगरी जी असते ती खूप कमी असते आणि एक सर्वसामान्य लोकं असतात, सर्वसामान्य ग्राहक असतात ते खूप जास्त असतात. तसंच मुस्लिम समाजामध्ये पण आहे. त्यामुळं जी 18 ते 25 हजाराची बोकडांची जी रेंज आहे त्याला मार्केटमध्ये मागणी सर्वात जास्त असते. त्यामुळे आपण त्या कॅटेगरीमध्ये जरी आपण काम चांगल्या क्वालिटीचं केलं तरी आपल्या बोकडांचे पैसे चांगले होतात. त्यामुळं विनाकारण आपण लोकांचं ऐकून किंवा ज्या अफवा पसरवल्या जातात यूट्यूब व्हिडिओजच्या माध्यमातून की एवढ्या किमती होतात बोकडांच्या, तेवढ्या किमती होतात, तर ते त्यात तुम्ही जाऊ नका. तुम्ही तुमच्या बोकडांची क्वालिटी किती चांगली बनवता, त्यांची वजन किती असतात याच्यावर तुमच्या बोकडांची किंमत डिसाईड होणार आहे. त्यामुळं तुम्ही एक ॲव्हरेज 40 किलोच्या वरती 55-60 किलोपर्यंत जरी बोकड बनवले तरी तुमचे 18-20 ते 30 हजारापर्यंत तुमच्या बोकडांची किंमत तुम्हाला नक्कीच मिळू शकते. पण आता आपल्याला हे बोकड तयार कसे करायचे असतात ईदसाठीचे, तर ईदसाठी मित्रांनो कमीत कमी 2 दाती बोकड लागतात. कोवळे बोकड ईदसाठी चालत नाहीत. त्यामुळं आपल्याला किमान 1.25 वर्षाचे 1.5 वर्षाचे बोकड पाहिजे. 1.25 वर्षापासूनचे ते 1.5-2 वर्षापर्यंतचे बोकड ईद मार्केटमध्ये आपण जर द्यायचं म्हटलं तर आपल्याला ते बोकड कमीत कमी आपण 55-60 किलो वजनापर्यंत आपण चांगल्या प्रकारे त्यांचं चाऱ्याचं आणि खुराकाचं नियोजन केलं तर आपण 55-60पर्यंत त्यांचं वजन नक्कीच करू शकतो. त्यामुळे तुम्ही ह्या ईद मार्केटसाठी जर बोकड तयार करणार असाल तर तुम्ही त्याचं प्लॅनिंग, तुमची करडं जेव्हा तुमच्या फार्मवर जन्माला येतात तर त्या ज्या करडांची वजनवाढ चांगली आहे बोकडांची, असे बोकड काही तुम्ही सिलेक्ट करा जे तुम्ही कुर्बानीसाठी 1-1.5 वर्षांनी विकणार आहे. असे बोकड तुम्ही 3-4 महिन्याचे बोकड तुम्ही सिलेक्ट करा आणि ते बोकड 3-4 महिन्याचे असतानाच तुम्ही त्यांना खर्ची करा, जेणेकरून ते बोकड त्यांचा फोकस त्या 3-4 महिन्याने खर्ची केल्यानंतर त्यांचा फोकस फक्त चारा खाणे, खुराक खाणे या गोष्टींवरच राहतो. त्यामुळं बोकड जे चारा खुराक खातात ते त्यांच्या अंगी लागतं आणि त्यांना वजनवाढ चांगली मिळत जाते.
त्यामुळे तुम्हाला जर ईद मार्केटसाठी बोकड तयार करायचे असतील तर तुम्ही त्यांना वेळेतच त्या बोकडांना छोट्या असतानाच खच्ची करा आणि त्यांचं चारा खुराकाचं प्लॅनिंग व्यवस्थित ठेवून त्यांची वजन वाढ एक 55-60 किलोपर्यंत जरी आपण घेऊन गेलो तरी आपल्याला त्याचे मार्केटमध्ये चांगले पैसे मिळतात. त्यामुळं ज्या अफवा असतात लाख 1.5 लाखाचे बोकड वगैरे याच्या मागे तुम्ही धावू नका. एक ॲव्हरेज कॅटेगरीमध्ये काम करा. ज्या बोकडांना ज्या प्राईज रेंजची मार्केटमध्ये डिमांड आहे त्या कॅटेगरीमध्ये आपण काम करायला शिकलं पाहिजे. विनाकारण आपण लाखाचा एकच बोकड बनवायचा आहे तर तो 6 दाती 8 दाती व्हायला लागतो, तेव्हा कुठे त्याचं वजन 120 130 150 किलोपर्यंत आपल्याला नेता येतं. वर्षाचे 2 वर्षाच्या बोकडांची वजनं आपल्याला तेवढी करता येत नाहीत. त्यामुळं आपण ह्या गोष्टी समजून घ्या. लाखाचा 1.5 लाखाचा बोकड जेव्हा असतो तर तो 6 दाती 8 दाती बोकड झालेला असतो, त्याचं वजन 120 130 प्लस असतं. आपल्याला आपल्या ज्या कॅटेगरीत काम करायचं आहे त्या कॅटेगरीमध्ये आपल्याला 1.5 वर्ष ते 2 वर्षापर्यंत बोकड आपला डिस्पॅच झाला पाहिजे आणि किमान 60 किलोपर्यंतचा वजन आपल्याला त्या बोकडाचं नेता आलं पाहिजे. या दृष्टीने आपण प्लॅनिंग करा आणि ईद मार्केटमध्ये तुम्ही नक्कीच सक्सेस व्हाल. आता सगळीकडे ईदच्या मार्केटची शेळीपालकांची ज्यांच्याकडे बोकड आहेत ईद मार्केटसाठी त्यांची लगबग सुरू आहे बोकड विकण्यासाठी. 17 जूनला ईद आहे, त्यामुळं आता ईदच्या आधीचे जे 10-15 दिवस असतात त्या 10-15 दिवसामध्ये बोकडांची विक्री चांगल्या प्रमाणात होत असते. त्यामुळे तुम्ही जरी बोकड विकत असाल किंवा इथून पुढेही तुम्ही बोकड तयार करणार असाल तर बोकड तुम्ही विकताना ईदच्या एक आठवडा आधीच तुमचे बोकड सेल होतील याची काळजी घ्या. ईदच्या काय होतं की शेवटचे जे फेज असतात, शेवटचे 4-5 दिवस किंवा 8 दिवस, त्याच्यामध्ये मार्केटमध्ये खूप जास्त प्रमाणात माल येत असतो आणि माल जर अपेक्षेपेक्षा जास्त झाला, रिक्वायरमेंटपेक्षा माल जास्त आला मार्केटमध्ये, तर मग अशा वेळेला किंमत डाऊन होऊ शकते, किमती कमी होतात. त्यामुळं आपण कमी किमतीला आपल्या बोकड विकण्याची वेळ येण्यापेक्षा आपण एक 8-10 दिवस आधीच आपले बोकड सेल करा आणि चांगले पैसे तुम्हाला मिळतील. चांगल्या प्रकारे तुम्ही याच्यामध्ये काम करू शकता. हे सगळे गोष्टी आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठीचाच आजचा आपला व्हिडिओ होता. त्यामुळे हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या सर्व शेळीपालकांपर्यंत हा नक्की शेअर करा. धन्यवाद.